फडणवीसांनीच तुमच्या टायगरचे दात काढले, मिशन टायगरवरून अंबादास दानवेंचा टोला. महानगरपालिका निवडणुकीचा मार्ग मोकळा, राज्य सरकारकडून कोर्टात कागदपत्रांची पूर्तता, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची माहिती. सरकारविरोधात पुण्यात युवक Congress आक्रमक, नशा नको नोकरी द्या, युवक Congress ची मागणी. कोल्हापुरात आणखी एका जीबीएस रुग्णाचा मृत्यू, सीपीआरमध्ये दोघांचा मृत्यू, नागरिकांमध्ये भीती. रायगडमध्ये तिहेरी तलाकचा गुन्हा दाखल, दुसरा विवाह करणाऱ्या अब्दुल रहमानवर गुन्हा. धावत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न फसला, पोलिसांच्या प्रसंगावधानाने प्रवाशाचा वाचला जीव. मुंबईच्या अंधेरी रेल्वे स्थानकावरील घटना.